नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. नवरात्रीच्या नऊ दिवसात महिलांनी चुकूनही करू नका ही सात कामे, अवश्य पाळा हे नियम, तरच मिळेल व्रताचे फल. चला तर मग पाहूया अशी कोणती कामे आहेत जी महिलांनी चुकूनही करू नये. अश्विन महिन्यात शारदीय नवरात्रीचा सण साजरा केला जातो. या दरम्यान दुर्गा मातेच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. घरात घटस्थापना केली जाते. अखंड ज्योत प्रज्वलित केली जाते. नऊ दिवसांच्या विशेष पूजेनंतर दसऱ्याला दहाव्या दिवशी दुर्गा मातेच्या मूर्तीचे विसर्जन केले जाते. हिंदू धर्मात नवरात्रीचे नऊ दिवस अत्यंत पवित्र मानले जातात. या नऊ दिवसांसाठी शास्त्रामध्ये काही नियम सांगण्यात आले आहेत, ज्याचे पालन करणे खूप महत्त्वाचे आहे. चला तर मग पाहूया. अन्यथा या नियमांकडे दुर्लक्ष केल्यास किंवा नवरात्रात झालेल्या काही चुकींमुळे देवी नाराज होऊ शकते. त्याचबरोबर नवरात्रीचे व्रत आणि विधिपूर्वक केलेली पूजा जीवनाला अपार सुख समृद्धीने भरून टाकते. नवरात्र म्हणजे देवीचा जागर, शक्तीची पूजा. या पूजेसाठी संयम, जिद्द आणि मनशांती आवश्यक असते. देवीची पूजा करताना काही नियमांचं पालन करणं आवश्यक आहे. त्यासोबत व्रत आणि संयमही असायला हवा. शारदीय नवरात्र आजपासून म्हणजेच तीन ऑक्टोबरपासून नऊ दिवस असणार आहे. या उत्सवात दुर्गा देवीची पूजा केली जाते. त्यामुळे दुर्गा पूजा म्हणून नवरात्रीची वेगळी ओळख आहे. पूजा केल्यानं मन प्रसन्न आणि शांत राहतं. त्याचसोबत सकारात्मक ऊर्जा या दिवसामध्ये मिळते. सुख समृद्धी, धन आणि मनाची शांती प्राप्त करण्यासाठी मंदिरात अथवा घरामध्ये दुर्गा देवीची पूजा करून तिला प्रसन्न केलं जातं. घटस्थापनेने दिव दिवशी घरी कलश आणि नारळ ठेवून त्याची मनोभावे पूजा केली जाते. या दिवशी उपवासही केला जातो. घरात देवीसमोर अखंड दिवा तेवत ठेवला जातो. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा आणि प्रसन्न वातावरण राहतं. एवढंच नाही तर काही जण नऊ दिवस पायामध्ये चप्पलही घालत नाहीत. दरम्यान दुर्गा देवीचा उपवास करत असताना काही नियम पाळणं आवश्यक आहे. दुर्गेची पूजा करताना कोणत्या गोष्टीचं पालन करायला हवं हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नवरात्रात मांसाहार करू नये. याशिवाय लसूण आणि कांदा खाऊ नये. लसूण आणि कांद्याचा वापर नैवेद्यातील जेवणात करू नये. मद्यसेवन टाळावं. नवरात्रीमध्ये व्रत करणाऱ्या व्यक्तीने चामड्याच्या चपला किंवा वस्तू वापरू नयेत. बेल्ट, पर्स, बॅग, चप्पल, शूज यांसारख्या इतर गोष्टी वापरणं शक्यतो टाळावं. नवरात्रात व्रत करणाऱ्या व्यक्तींनी अन्न आणि मिठा मीठ मीठ खाऊ नये. काही ठिकाणी सं सदैव काळ्या मिठाचा वापर केला जातो. फळं खावीत. दुर्गा देवीच्या पूजेनंतर आरती न विसरता करावी. पूजेमध्ये काही त्रुटी राहिल्या असतील तर त्या आरतीतून पूर्ण होतात असा समज असल्यानं आरती केली जाते. आरती करताना धूप लावावा, त्यामुळे वातावरण प्रसन्न राहतं. घरातील किडे, डास पळून जातात. अगरबत्ती केमिकलपासून तयार केली जात असल्यानं शरीरासाठी हानिकारक असते. नवरात्रामध्ये दुर्गादेवीची जुनी मूर्ती असेल किंवा मूर्तीला तडा गेला असेल तर ती वापरू नये. नव्या मूर्तीची प्रतिष्ठापना करावी. जे लोक नवरात्रात उपवास किंवा व्रत पाळतात त्यांनी दिवसा झोपू नये. त्यामुळे घरामध्ये आळसाचं वातावरण निर्माण होतं. व्रत करताना पूजा आणि आरती एकाच वेळी पूर्ण करा. खंड पडू देऊ नका किंवा टप्प्याटप्प्याने करू नका. त्यामुळे तुम्ही केलेल्या पूजेचा परिणाम होणार नाही. दिवसामध्ये नखं कापणं. नवरात्रीमध्ये दिवसामध्ये नखं कापणं, केस कापणं किंवा दाढी करू नये असाही एक समज आहे. व्रत करणाऱ्यांनी स्वच्छ धुतलेले कपडे रोज परिधान करून पूजा करावी. रोज स्नान करावे आणि घर परिसरात स्वच्छता ठेवावी. यामुळे लक्ष्मी प्रसन्न राहते. नवरात्रीत चामड्याच्या वस्तूचा वापर करू नये. तसेच चामड्याच्या वस्तूही विकत घेऊ नयेत. चामड्याच्या वस्तू अशुद्ध असतात. त्या प्राण्याच्या कातड्यांपासून बनवलेल्या जातात. नवरात्रीमध्ये घरात अशा अस्वच्छ गोष्टी ठेवल्याने नकारात्मकता येते. नवरात्रीच्या नऊ दिवसात पवित्रता आणि सात्विकतेला खूप महत्त्व आहे. त्यामुळे या नऊ दिवसात मांसाहार का खाऊ नका, घरी आणू नका. नवरात्रीत लसूण कांदा खाण्यासही मनाई आहे. नवरात्रीमध्ये लिंबाचा वापर करू नये. या काळात लिंबू कापणे हे यज्ञासारखे मानले जाते. त्यामुळे लिंबू खाऊ नका किंवा बनवू नका. या नऊ दिवसात लिंबाचे लोणचे खाणे टाळा. या सगळ्या गोष्टी पूर्वापारंपार चालत पूर्वी पारंपार चालत आल्या आहेत. त्या पाळाव्या किंवा नाही किंवा त्याबाबत अनेक मत मतांतरही आहेत. जो मनोभावे पूजा करतो तो आपल्या परीनं हे व्रत पाळण्याचा प्रयत्न करतो. मात्र देवीची मनोभावे पूजा करणं हेही एक व्रतच आहे.
अशा प्रकारे आज आपण नवरात्रीच्या नऊ दिवसात महिलांनी चुकूनही करू नका ही सात कामे हे पाहिले आणि कोणते नियम पाळावे हे देखील पाहिले. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.